नमस्कार, आवाज मीडियामध्ये आपलं स्वागत. मी प्रणाली. जे पाहिलं तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूया आजच्या हेडलाईन्स. मिरज तालुक्यातील बेडग गावात आढळला डोक्यावर चांद असलेला बोकड, त्याला पाहण्यासाठी मुस्लिम समाजाची गर्दी. मिरज तालुक्यातील बेडग येथे आनंदा दत्तात्रय वाळेकर हे शेतकरी राहत असून त्यांच्याकडे असणाऱ्या 2 वर्षाच्या बोकडाच्या डोक्यावर चंद्राच्या आकाराची कोर आढळली आहे. याला पाहण्यासाठी मुस्लिम समाज खरेदीसाठी येत आहे. बकरी ईद हा मुस्लिम समाजाचा मोठा सण असून तसेच ते हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात. तसेच या दिवशी देण्यात येणाऱ्या कुर्बानीमध्ये जर बकऱ्याच्या डोक्यावर चांद असेल तर ती कुर्बानी पवित्र मानली जाते. त्या पद्धतीची चांदची खूण असलेली स्पष्टही दिसत आहे. त्यामुळे हे बोकड पाहण्यासाठी गर्दी होत असून या बोकडाचे वजनही 40 ते 50 किलोपर्यंत आहे. त्याची अंदाजे किंमत लाखोंनी वाढत आहे. त्यांच्या सणापर्यंत आणखी दर वाढण्याची शक्यता आहे असे वाळवेकर कुटुंबीय म्हणतात. सांगलीहून अक्रम शेख यांचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी आनंदा दत्तात्रय वाळेकर, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझ्याकडे डोक्यावर चांद असलेलं बोकड आहे. ते आता जवळच असणाऱ्या बकरी सणासाठी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोक येऊन लाखोंची बोली लावून जात आहेत, परंतु मी जास्तीत जास्त जी बोली लागेल त्या बोलीला देण्याचा प्रयत्न करणार आहे.